नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत T&A vibes मध्ये. आज बरेच दिवसांनी मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. जो आपला उपक्रम आहे वाचनवसा हा उपक्रम आहे, त्यातलाच एक पुढचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेले आहे. आणि आज आपण वाचणार आहोत पु.ल. देशपांडे यांच्या गोळाबेरीज ह्या पुस्तकातली एक कथा. तर पु.ल. देशपांडे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत आणि त्यांचं लेखनही किती छान आणि अर्थपूर्ण असतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आपल्यातले बरेच जण त्यांचे फॅन असतील किंवा त्यांचं वाचन करतही असतील. तर या पुस्तकातली एक कथा आज आपण वाचणार आहोत. त्यांचं वाचन हे सॉरी त्यांचं लेखन हे जास्त विनोदी असतं आणि ही त्यांची खासियत आहे, ती त्यांची शैली आहे आणि मलाही ते खूप आवडतं त्यांची लिखाणाची शैली. तर पु.ल. देशपांडेंची भरपूर पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि त्यातलंच हे एक पुस्तक गोळाबेरीज हे सुद्धा खूप छान आहे, खुमासदार आहे. त्यातलीच एक कथा आज आपण वाचूया. आज थोडासा आवाज माझा बसला आहे, पण वाचायची आवड आणि तुम्हा सगळ्यांना ऐकवण्याची आवड यामुळेच आज मी हे धाडस करते, तर थोडंसं समजून घ्या. चला तर मग आजची कथा आपण वाचूया. कथेचं नाव आहे घरगुती भांडणे. संसाराला बहिणाबाईंनी तापलेल्या तव्याची उपमा दिली आहे. 2-4 चटके लागल्याशिवाय खरपूस भाकरी मिळायची नाही. थोडक्यात म्हणजे संसार ही सुडावरची पोळी नसली तरी तापलेल्या तव्यावरची पोळी आहे. वातावरण थंड असलं तर थंड स्वयंपाका इतकाच संसारही बेचव. अधूनमधून वाहणारे उष्ण वारे संसार कसा उबदार ठेवतात आणि म्हणूनच संसारातल्या बारीक सारीक चकमकीतून उडणाऱ्या ठिणग्यांना एवढं महत्व आलं आहे. लग्नपत्रिकेत 36 गुण जमतात की नाही हे मोठ्या बारकाईनं पाहिलं जातं आणि अशा ह्या 36 गुणी पत्रिका लग्नानंतर एकत्र आल्या की त्या पत्रिकातील गुणांपेक्षा 36 या आकड्याचंच काही विशेष वजन वाढू लागतं. अधूनमधून कुणाच्या तरी बत्तीशीचा गुण म्हणा नाहीतर काही म्हणा, एरवी अतिशय प्रेमात वागणारं जोडपं एकदम 36च्या थाटात एकमेकांकडे पाठ फिरवतं. कुण्या विद्वानानं मराठी भाषेतला तिरसट हा शब्द कुठल्या तरी 63 साधूंच्या वरून आला आहे असं म्हटलंय.
मला व्युत्पत्तीशास्त्र फारसं येत नाही, परंतु 63त तिरसटपणा अजिबात नाही. उलट तोंड मिळवणी करण्याची इच्छा आहे. त्या मानाने हा 36 अधिक तिरसट आहे. पंचविशीत भांडणाचा प्रश्नच नसतो. तिशीत पुरुषाला तरी निदान भांडायला सवड नसते, कारण तो त्याचा ऐन कर्तबगारीचा काळ. पानात पिठलं आहे की श्रीखंड आहे याची चर्चा करायला त्याला वेळच नसतो. पण एकदा पस्तीशीपर्यंत सगळी स्थिरस्थावर झाली की छत्तीशी सुरू होते. आणि अंबाडीची भाजी शिजून तयार झाली की शेवटली फोडणी पडावी तशी घरगुती भांडणाची फोडणी तिथे पडते. विशी पंचविशीत भांडणं होतात, पण त्यांना तिखटा मिठाची चव यावी इतकी ती टिकत नाहीत. म्हणजे वळवाच्या सरी इतकी देखील ती टिकाऊ नसतात. त्यामुळे भांडण चांगलं रुजतच नाही. बरं, भांडायला मुद्देही फार नसतात. छत्तीशीत संसाराचं दशक गाठलेलं असतं. कलह कार्याला आज गेली 10 वर्ष पाहतोय मी किंवा गेली 10 वर्ष सोसतेय मी असा संकल्प सोडून सुरुवात करता येते. आणि भांडणाचं कारण लपवणं हे तर भांडणातलं खरं कसब. तुम्ही मला लुगडं आणतो असं कबूल करून लुगडं आणलं नाही अशा स्पष्ट नोटीस बजावण्यात येत आहे. त्या थाटात भांडण सुरू झाल्याचं माझ्या चोरून देखील ऐकिवात नाही. आम्हीही काही भांडणं ऐकली आहेत, काही काही चांगली भांडणं ऐकली आहेत, ज्यात नवऱ्याच्या चतुराईनं मी मी म्हणणाऱ्या मुत्सद्यांना विचार करायला लावला असता अशी भांडणे ऐकली आहेत. आणि काही भांडणांना स्वतःही तोंड दिलं आहे. आता भांडण मिटवायला तोंड देणं हा उपाय चांगला की तोंड न देणं हा प्रश्न ज्याचा त्याचा आहे. संसारात भांडणं हे तोंडी लावणं आहे का तोंडी लागणं आहे हे भांडणाऱ्याच्या कसबावर अवलंबून आहे. ज्याप्रमाणे पटाईत कुस्तीगीर कुस्ती खेळतात आणि आडमाप तालीमबाज नुसतेच मातीत दंगा करतात, त्याप्रमाणे पटाईत नवरे ही भांडणं खेळतात. आणि हा खेळ अत्यंत बिकट आहे, कारण हे भांडण आत्ताच मी म्हणालो तसं सरळ सरळ नसतं. मघाचंच उदाहरण घ्यायचं म्हणजे प्रसंग असा, नवऱ्यानं पातळ आणण्याचं वचन देऊन आणलं नाही. समजा हेच दोन पुरुषात भांडण असतं तर कसं झालं असतं? आता पुरुषात एकमेकांना पातळ आणून देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. समजा दोन मित्र आहेत, एकानं दुसऱ्याला ऑफिसातून येता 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 सिनेमाचं तिकीट काढून आणून द्यायचं वचन दिलं आणि तो विसरला. ह्या प्रसंगातला कलह सरळ होईल. बंडोपंत, विसरलो बुवा तिकीट आणायला. महामूर्ख आहात, तुमच्यावर विश्वास ठेवला हा आमचाच गाढवपणा. आता मंडईतून येता येता पुन्हा मटर आणायला सांगाल का?
लेकोस, साधं सिनेमाचं एवढंसं तिकीट आणता आलं नाही तुम्हाला आठवणीनं. ऑफिसातून काय गांजा पिऊन येता काय रे? मला चांगले हरिभाऊ फुकट नेत होते नाटकाला, तर आम्ही बसलो तुमच्या तिकिटाची वाट पाहत. हे पहा बंडोपंत, मी तिकीट आणायला विसरलो हे सत्य आहे. माणूस हा विस्मरणशील आहे आणि अस्खलितशील ही काहीतरी आहे. आता जास्त बोलाल तर त्याचा अस्खलितशीलपणाला स्मरून मुस्कटात मारीन. काय स्वच्छ, अगदी आरशासारखं निर्मळ निर्मळ भांडण आहे हे. ह्यात डावपेच नाही, आडव्या वाटा नाहीत, प्रतीकं नाहीत. प्रतिमा असल्यास तर गाढव वगैरे सर्व परिचित प्रतिमा. प्रतिमा असल्यास तर गाढव वगैरे सर्व परिचित प्रतिमा. त्यामुळे हे भांडण शास्त्रोक्त वाटतं. पण संसारातल्या भांडणाची जातच निराळी. सणसणीत आवाज हे वास्तविक भांडणांचं भांडवल. भांडणं ही मुद्द्यापेक्षा आवाजावर जिंकली जातात. पण मघाचं लुगड्यासंबंधीचं भांडणच घ्या. तुम्ही लुगडं आणायला विसरला आहात. तुम्ही खरोखरच विसरला आहात. तुम्ही नेहमीप्रमाणे उजव्या हातात पिशवीभर अळू, मेथीची भाजी, अगर तत्सम व्हिटॅमिन अगर प्रोटीनयुक्त भाज्या घेऊन घरात शिरता. बेल वाजवता. तत्परतेनं दार उघडलं जातं. आत स्टोव्ह पेटतो आहे. त्यावरून तुमच्या येण्याच्या वेळेची प्रतीक्षा होत होती याचा अंदाज तुमच्या सराईत कानांना लागतो. कुटुंबाची दृष्टी पिशवीवरून बकोटीकडे जाते. तिथं नुसतीच छत्री आणि सकाळचं वर्तमानपत्रच आहे. हे वर्तमानपत्र तुमच्या ऑफिसातले नाना हरहरे तुम्हाला वाचून निम्म्या किमतीला विकतात हा मुद्दा गौण आहे. परंतु नुसतंच वर्तमानपत्र, तिथं दुसरं पुडकं नाही हे पाहून ऍसिडमध्ये टाकलेल्या लिटमस पेपरसारखा कुटुंबाच्या चेहऱ्याचा रंग बदलत जातो. उदाहरणादाखल चेहऱ्यावरील रंगाचा बदल दिसू शकेल असाच कौटुंबिक चेहरा गृहीत धरला आहे. कानशिला लालसर दिसू लागली आहे. नाकाच्या शेंड्यावर एक विचित्र थरथर सुरू झालेली आहे. क्षणभर तुम्ही विचारात पडता आणि बंडाचं तात्कालिक कारण काही तुमच्या ध्यानात येत नाही. तुमच्या पोटात बर्फाची लादी बसवल्याचा तुम्हाला भास होतो. आता फक्त पहिलं भांडं केव्हा वाजतं याची वाट पाहण्यापलीकडे तुम्हाला उद्योग नसतो. पूर्वी दारुगोळा पेटायला लागला की भांडी वाजू लागली म्हणत. त्याचा उगम हा ह्या स्वयंपाकघरातल्या भांड्यात असावा. आता हे भांडण कसं होतं पहा. चहाचं पातेलं दणकन आपटलं जातं. उकळतं पाणी हातावर उडतं. तुम्ही म्हणता, अगं अगं हळू, चटका बसेल. उत्तर नाही. तुम्हाला वाटतं चटक्याबद्दल भरपूर सहानुभूती दाखवली गेली नाही. तुम्ही म्हणता, ह्या स्टोवशी जरा बेतानं वागावं, आजच वर्तमानपत्रात आलंय. तुमची अपेक्षा असते काय ह्या प्रश्नाची. पण आज अपेक्षित अशी कोणतीही प्रतिक्रिया होणार नाही. वायदा पातळाचा होता. त्याऐवजी हिऱ्याची अंगठी आणली तरी त्या पातळावरच ती अधिक खुलून दिसली असती म्हणून भांडण.
मग तुम्ही चटक्याची सहानुभूती वाढवून म्हणता, परवा ती कोणीतरी बाई चहाचं आदण पायावर पडून मेली म्हणे. अपेक्षा ही की आता कुटुंब त्या मृत बाईबद्दल अगं आई ग बिचारी, मुलं बाळ होती का तिला, अशी सहानुभूती दाखवणार. पण नाही, ती बाई मेली ह्या वाक्याला सुटली हे उत्तर. घरगुती भांडणाला जर आगळे मीठ मसाल्याचीच उपमा द्यायची असेल तर असलं मितभाषी भांडण म्हणजे लवंगी मिरच्यांचा ठेचा. मिरची जितकी लहान तितकी अधिक तिखट. ह्या न्यायानं शब्द जितके कमी तितकं भांडण कसदार आणि मिरचीच्या ठेच्या इतकंच डोळ्यातून पाणी आणणार. हा, पण उपमेत बारीक फरक आहे. मिरचीचा ठेचा खाणाऱ्याच्या डोळ्यात पाणी आणतो. इथे प्रकार उलटा आहे. इथे हे लवंगी शब्द उच्चारताना डोळ्यातल्या पाण्याच्या प्रवाहात भिजवून उच्चारले जातात आणि ते डोळ्यातलं पाणी म्हणजे स्पिरिट सारखं झोंबत जातं. ह्या भांडणाचा प्रसंग वैऱ्यावर देखील न येवो. अर्थात प्रापंचिक चकमकींना पातळ, नथ, पाटली, बुगडी असलं काही महाग कारण लागतं असं नाही. अगदी मजेत फिरायला जावं, सोबत कुटुंब असून देखील आनंदात असावं, मुलांना हट्ट सुचू नये आणि त्यांनी शेजाऱ्यांच्या घरी खेळायचं कबूल करावं. वाटेत आपली अगर तिची मावशी भेटू नये, वेणीवाल्यांचा हरताळ असावा, स्नो पावडरींच्या दुकानांचं वार्षिक स्टॉक टेकिंग चालू असावं, कचेरीतल्या चहावाल्यानं चुकून आपलं बिल हेड क्लार्ककडून वसूल केलेलं असावं, आपण पर्वतीच्या वाटेवर असावं, भेळवाल्यांना फ्लू झालेला असावा आणि उसावर उसाच्या अनेक रोगांपैकी त्याच्या गंडेऱ्या केल्यावर होणारा रोग पडलेला असावा, तमाम भिकारी जंगली महाराजासमोर गेलेले असावे. थोडक्यात इकडे म्हणजे पर्वतीवर आणि तिकडे म्हणजे घरी आनंदी आनंद असावा आणि स्वार्थाचा बाजार बंद होऊन कुणीही पामरे रडत नसावी. अशा वातावरणात आपण फिरायला सहकुटुंब निघावं. आता भांडणाला काही कारण आहे का? पण इथेही भांडण होऊ शकतं. मुद्दा साधा असतो. तुम्हाला पर्वतीच्या पायथ्याशी बसावं वाटतं आणि कुटुंबाला त्या दिवशी नेमका देवीच्या दर्शनाचा पुळका येतो आणि मग तुम्ही म्हणता, जाऊ पुन्हा केव्हा तरी. बस, बिघडला मामला. कधीतरी मेलं यायचं इथं, जरा चार पायऱ्या चढून वर गेलं तर काय होणार आहे देव जाणे. अगं पण चार पायऱ्यांनी भागणारं काम नाहीये, 572 पायऱ्या आहेत. दिवसभर ऑफिसात काम करून आलोय मी. हो, आणि आम्ही घरी नुसता पंख्यानं वारा घेत पडलो होतो, शेजारच्या ग्रॅज्युएट गंगूबाईसारखा.
आता ग्रॅज्युएट गंगूबाई हा टोमणा वरपांगी ग्रॅज्युएट गंगूबाईंना आहे असं वाटेल, पण तसं नाही. तुम्हीच कधीतरी गंगूबाईंच्या सुशिक्षितपणाची, तिच्या टापटिपीची गाफीलपणानं तारीफ केलेली असते. त्यामुळे हा घाव त्या प्रसंगातून स्फुरलेला असतो. हे भांडण मात्र जोरदार होतं. तुम्हीही दोन चार पट्टे फिरवता. गंगूबाईच्या ग्रॅज्युएटपणाची तारीफ तुम्ही अत्यंत सोज्वळ मनानं केलेली असते. ती दिसायला 100 जणीतली आहे आणि तुमच्या कुटुंबाचा देखणेपणा 10 जणींच्या गिणतीत आटपतो, हा काही तुमचा दोष नव्हे, अगर तुमच्या कुटुंबाचाही नव्हे, पण रूप कोणाच्या हातचं नसतं. गंगूबाईंचा संसार बघायला 5 जिने चढून जाल, पण एवढीशी पर्वतीवर देवीच्या दर्शनाला जायला निघाले तर पाय मोडले, असं ह्या भांडणाला भलतंच प्रियाबल जोडलं जातं. म्हणजे बराच वेळ प्रतिपक्षाला भांडणाचा नक्की विषय काय ह्याच्याच गोंधळात टाकून द्यायचं. घरगुती भांडणाचं हे एक वैशिष्ट्य आहे. समर्थ म्हणतात, तुटे वाद संवाद तो हितकारी. परंतु हा न तुटणारा संवाद करायची समर्थांवर वेळच येऊन ठेपली नाही. त्यांच्या सुदैवानं काळ आला होता, पण वेळ आली नव्हती. परंतु इथं हा वाद आपण गप्प राहूनही तुटत नाही. इथं वाद तोडला जात नाही, पण मीठ तोडलं जाण्याचा संभव असतो. स्वयंपाकघरातल्या वातावरणाचं आणि चुलीचं व्यस्त त्रैराशिक असतं. वातावरण थंड आणि म्हणूनच पर्यायानं तळीराम गार होतो. म्हणून सुज्ञ कौटुंबिक जेवणाच्या वेळी भांडणं उकरीत नाही. त्यावेळी भांडण उकरलं की भात उकरला जाणार नाही आणि गिळायला आवंढ्या पलीकडे काही राहणार नाही, याची त्यांना 100% खात्री असते. घरगुती भांडणात आदळआपटीच्या क्रियेला विशेष महत्व असतं. किरकोळ भांडणात आपल्यासमोर मूल आणून मांडीवर आपटलं जातं. त्याच्या वरची पायरी म्हणजे भांडी आपटणं. आपटलेल्याला पोचा आला की नवऱ्याला खोक पाडल्याचं पुण्य मिळत असावं. स्वतःचं डोकं आपटणं हा अत्यंत आणीबाणीचा प्रसंग, त्याला मात्र फारच सबळ कारण लागतं. रुसवा फुगवा हे घरगुती भांडणातले अहिमही. त्यांच्या म्हणे रक्तातून नवे मही जन्माला यायचे. रुसव्याला मारण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तो वाढतो. हसव्या मार्गांचा तर यावेळी जाणकार कधीही अवलंब करीत नाही. माहेरच्या माणसांचा विनोदी भाषेत उल्लेख हे सामान्यतः रुसव्याचं प्रमुख कारण. अशा वेळी भांडणाचा प्रकार निराळा असतो. वेळेवर चहा दिला जातो, धोत्राच्या निऱ्या काढल्या जातात, गंगाळ्यात गरम पाणी ओतलं जातं, साबणाची वडी देखील बदलली जाते. परंतु हे सारं करताना नाकपुड्या अशा एका विशिष्ट तऱ्हेने फुगलेल्या असतात की रुसव्याचा वास त्या फुललेल्या नाकाच्या अनुरोधानं आपल्याला यावा.
आणि फुगवा हा रुसव्याचा धाकटा भाऊ. त्याला रुसव्याची ऐट नसते आणि बालक अशक्तही असतं, फारसं टिकत नाही. नाकाचं फुलण्याचं कार्य गाल करतात. हनुवटी गळ्यात खोकली जाते. डोळा आपल्या डोळ्याखेरीज अन्यत्र भिडलेला असतो. बहुधा तिच्या वाढदिवसाची विस्मृती हे एक फुगव्याचं कारण असतं. हा घालवायचा एकमेव उपाय म्हणजे विनोदाची नाजूक टिचकी. अशा वेळी गालाचा उंचवटा ठिकाणावर आणायला एखादी कपोलकल्पित कथा उपयोगी पडते. फुगलेल्या गालातली हवा खुदकन बाहेर पडते. संसाराच्या ताटातला हा डाव्या बाजूच्या तिखट गोड लोणच्यासारखा सर्वात स्वादिष्ट पदार्थ. हे भांडण फक्त गाल भांडतात म्हणूनच नव्हे, तर फुगव्याचं एकूण स्वरूपच मोहक असतं. त्याखेरीज धोब्याचे कपडे कुणी मांडायचे याविषयीच्या चकमकी, पाहुणे येणार असल्याची पत्र आल्यानंतरचं द्वंद्वयुद्ध, अगर नवा ब्लाऊज घातल्यावर त्याकडे आपलं दुर्लक्ष झाल्यामुळे येणाऱ्या वावटळी, हे कौटुंबिक भांडणातले किरकोळ प्रकार आहेत. एक धोरण मात्र निश्चित असावं की त्या भांडणात आपला पक्ष हा युगायुगांचा पराजित पक्ष आहे, त्याच्या नशिबी राज्यकारभार नाही हे लक्षात ठेवलं की ह्या भांडणातून तिखट मिठाची चव निर्माण होते. आणि ही भांडणं पेटवायचीच ठरवली तर योगेश्वर कृष्ण पाठीशी असला तरी आपल्याला तत्र श्री विजयो विजयो काही नाही याची खात्री असावी. कारण योगेश्वर कृष्णानं अर्जुनाला एका प्रचंड गृहकलहात यश मिळवून दिलं, परंतु घरात मात्र रुक्मिणी सत्यभामेला तोंड देता देता बिचारा जेरीला आला होता. थोरांच्या उदाहरणांनी आपण सावध असावं. कशी वाटली तुम्हाला ही कथा? खूप छान आणि एकदम खुमासदार शैलीमधली, विनोदी, ऐकायलाही खूप छान वाटणारी, वाचायलाही खूप आवडणारी अशी ही गोष्ट, कथा. आणि म्हणूनच आपल्याला पु ल देशपांड्यांचं लेखन आवडतं. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि आज थोडा बाहेरचा आवाज येतोय कारण बाहेर थोडं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा डिस्टर्बन्स होऊ शकतो, तर थोडंसं समजून घ्या. आणि ह्या कथेबद्दल तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण भेटूया आज पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, पुढच्या एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.